हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जाऊ. वीस फेब्रुवारीला गुरुवारी गजानन महाराज यांचा प्रकट दिन आहे. गजानन महाराजांचे एक नाही तर लाखो भक्त होते. त्यांची बऱ्याच लोकांनी भक्ती केली होती, कारण त्यांनी तेवढे चमत्कार केले होते. लोकांचे दुःख त्यांनी दूर केले होते. म्हणून आपल्याला या दिवशी त्यांची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी काही त्यांची सेवा करायची असते. बुलढाणा येथील शेगावचे गजानन महाराज लोकांना दिगंबर अवस्थेत दृष्टीस पडले. ते एक योगी पुरुष होते हे लोकांना हळूहळू समजत गेलं. मग लोकांनी काय केलं, हळूहळू त्यांच्या जवळ जाऊन लोक त्यांचे दुःख संकट त्यांना सांगू लागले आणि त्यांनी त्यांचे दुःख संकट अगदी क्षणात दूर केले. तेव्हापासून लोक त्यांची मनापासून भक्ती करायला लागले. म्हणून आपण जेव्हा गजानन महाराजांची भक्ती करतो तर त्यानंतर आपल्याला त्याचं फळ मिळत असतं. तसं आपण रोज त्यांची भक्ती करत नाही किंवा त्यांची सेवा आपण करत नाही, पण हा दिवस अतिशय महत्त्वपूर्ण मानला गेला. या दिवसाला अनन्यसाधारण असे महत्त्व दिले गेले, कारण या दिवशी गजानन महाराजांचे तत्व हे जागृत झालेले असते. म्हणून आपल्याला या दिवशी त्यांची सेवा करायची असते. तर गजानन महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवशी आपल्याला काय काय करायचं आहे त्याबद्दल मी आज तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आता सगळ्यात आधी तुम्हाला काय करायचं आहे, आता मी जे तुम्हाला सांगणार आहे ते स्त्री पुरुष कोणी करू शकतं, सगळ्यांनी मिळून करायचं, मुलांनाही करायला सांगा. तर तुम्हाला काय करायचं आहे, आता गजानन महाराजांचा फोटो किंवा मूर्ती आपल्याकडे नसेल, आपल्या घरात नसतो किंवा काहींच्या घरात असतो असेल तर तुम्ही विधिवत जसं रोज पूजा करता तशा पद्धतीने करू शकता. आणि मूर्ती असेल तर तुम्ही अभिषेक करू शकता मूर्तीवर. पुरुषोत्तम याचं पठण करून तुम्ही त्यावर पाण्याचा, दुधाचा किंवा पंचामृताचा अभिषेक करू शकता. आपल्या नित्यसेवाच्या पुस्तकात पुरुषोत्तम आहे, तर तिथून तुम्ही ते पठण करू शकता. आणि नसेल तुमच्याकडे फोटो असेल तर फोटो पुसून त्याची विधिवत तुम्हाला पूजा करा, जसं आपण रोज पूजा करत असतो त्या पद्धतीनेच करायचं आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे एक गोष्ट करायची आहे ती म्हणजे आवर्जून करायची आहे. ती गोष्ट म्हणजे तुम्हाला सकाळी, दुपारी, सायंकाळी जसा वेळ मिळेल तसं गजानन महाराजांच्या मंदिरात जायचं आहे आणि मंदिरात गेल्यानंतर तुम्हाला त्यांचं दर्शन घ्यायचं आहे आणि मुलांना सुद्धा घेऊन जा. म्हणजे या दिवशी आवर्जून गजानन महाराजांच्या मंदिरात जायचा प्रयत्न करा. तुमच्या गावात एखादं तरी मंदिर असेल, जिथे असेल तिथे जाऊन तुम्ही त्यांचं दर्शन घ्या. आणि तिथे गेल्यानंतर पिवळ्या रंगाचे कुठले, म्हणजे तुम्ही पिवळ्या रंगाचं फळ तिथे घेऊन जाऊ शकता. वाटपासाठी तुम्ही तिथे केळी घेऊन जाऊ शकता पिवळ्या रंगाचे.
पिवळ्या रंगाचे फुलं घेऊन जा तिथे आणि अशा पद्धतीने तुम्हाला त्यांचं दर्शन घ्यायचं आहे। किंवा तुम्हाला म्हणजे जर दान करायचं असेल तर तुम्ही दान धर्म पण तिथे करू शकतात। म्हणजे एखादा गोरगरजू असेल त्याला तुम्ही काहीतरी दान करा। किंवा गजानन महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवशी बघा मंदिरात पिठलं भाकरीचा नैवेद्य असतो। गजानन महाराजांना पिठलं भाकरी अतिशय आवडायची, त्यामुळे तिथे तो प्रसाद असतो, महाप्रसाद होतो। तर आता अजून तीन चार दिवस आहेत, म्हणजे तुम्ही तिथे जाऊन विचारू शकता एखाद्या मंदिरात, तिथे आले तुम्ही सांगा की मी हरभरा डाळीचं पीठ आणणार आहे, म्हणजे तुमचं जे पीठ जाणार आहे तर त्याचं तिथे पिठलं तयार होणार आहे। पिठलं भाकरीचा नैवेद्य असतो, तर तो नैवेद्य म्हणजे तुमचा प्रसाद तयार होणार आहे। तर तिथे अर्धा किलो, एक किलो, दोन किलो, पाच किलो यथाशक्ती तुम्हाला जे शक्य होईल तेवढं तुम्हाला तिथे ते हरभरा डाळीचं पीठ द्यायचं आहे। एक तुमच्या हातून काहीतरी सेवा होईल आणि सगळ्यांच्या म्हणजे जे जे भाविक येतील तिथे दर्शनाला त्यांच्या पोटात तो प्रसाद जाणार आहे आणि तुमच्या हातून काहीतरी सेवा होणार आहे। बघा या गोष्टी तुम्ही करून बघा, म्हणजे दिसायला अगदी छोट्या आहेत, आपण पैसा सगळीकडे खर्च करत असतो, पण तुम्ही इथे खर्च करून बघा, तुम्ही तिथे हरभरा डाळीचं पीठ देऊन बघा, बघा काय होतं, म्हणजे तुमच्या आयुष्यात तुम्हाला खूप छान बदल दिसतील। अशा गोष्टी तुम्ही करत चला। हा दिवस म्हणजे खूप म्हणजे खूप महत्त्वपूर्ण मानला गेला आहे। आणि या दिवशी तुम्हाला घरीच बसून, म्हणजे आता हे झालं मंदिरात, तुम्हाला घरात बसून काही सेवा करायच्या आहेत अगदी छोट्या, म्हणजे आता सेवा म्हटलं की घाबरून जायचं नाही, मी तुम्हाला अगदी म्हणजे छोट्या छोट्या सेवा सांगणार आहे। तर त्यापैकी तुम्हाला जशा शक्य होतील तशा तुम्हाला गजानन महाराजांच्या सेवा करायच्या। बघा सेवेला कधीही चुकवू नका, सेवा केली ना त्याचं आपल्याला फळ मिळतच असतं, हे तुम्ही लक्षात घ्या। आणि या दिवशी तुम्हाला एक गोष्ट कटाक्षाने पाळायची आहे, तुम्ही सेवा करा नका करू, तुम्ही मंदिरात जा किंवा नका जाऊ, पण एक गोष्ट तुम्हाला पाळायची आहे, ती म्हणजे या दिवशी मांसाहार करायचा नाही। बरेच लोक या दिवशी नॉनव्हेज खातात, हे खूप चुकीचं आहे। लोक काहीच पाळत नाही, लोकांना असं की म्हणजे मी सेवा करत नाही तर मी कशाला पाळायचं, पण बघा तुम्ही करा नका करू, पण ही गोष्ट तुम्हाला पाळायची आहे। जर या दिवशी आपण जर चुकूनही काही खाल्लं, चुकूनही तुम्ही मांसाहार केला तर त्याचं खूप मोठं पाप तुमच्या डोक्यावर चढणार आहे. आणि ऑलरेडी मागच्या जन्माचे भरपूर म्हणजे भोग आपण घेऊन आलेलो आहोत, ते भोग संपत संपत आपल्या नाकी नऊ आलेले आहेत, आपल्याला ते भोग संपवायचेच आहेत. आणि अशा जर आपण चुका केल्या ना तर आपल्याला काहीच म्हणजे आपल्या सेवेचं काहीच फळ मिळणार नाही. एक तर सेवा आपण करण्यात कमी पडतो, आपण जास्त सेवा करत नाही आणि मग या चुका केल्या की आपल्याला थोडंफार केलेलं त्याचं सुद्धा फळ मिळत नाही. तर ही गोष्ट अजिबात करू नका. आणि या दिवशी भांडण तंटा करू नका. आणि सेवा करत असताना मुलांकडून सुद्धा आपण सेवा करून घ्यायची असतं, थोड्याफार त्यांच्याकडून सेवा करून घ्या. तर आता मी तुम्हाला सांगते की तुम्हाला या दिवशी कोणत्या सेवा करायच्या आहेत. गजानन बावनी अतिशय म्हणजे खूप प्रभावशाली आहे. याचं तुम्हाला एक वेळा अकरा वेळा जसं तुम्हाला पठण करता येईल तसं करा. एक वेळा केलं तरी देखील चालेल, वेळ असेल तर अकरा वेळा करा.
खूप म्हणजे अतिशय प्रभावशाली आहे. बरेच लोक गजानन बावनीचं म्हणजे रोज एक वेळा पठण करत असतात. तुम्हाला नसेल शक्य तर या दिवशी तरी आवर्जून याचं पठण करायचा प्रयत्न. आपले जे कोणी स्वामी भक्त असतील ते गजानन बावनीचं रोज पठण करत असतील त्यांनी मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि त्यांना स्वतःला आणि तुम्हाला काय अनुभव आला ते सांगा, कारण याचे अनुभव खूप दिव्य आहेत. गजानन बावनी म्हणजे जसं दत्त बावनी आहे तशीच गजानन बावनी आहे. दत्त बावनीचे बऱ्याच लोकांना अनुभव असतील, तर गजानन बावनी सुद्धा म्हणजे खूप म्हणजे खूप प्रभावशाली आहे. तर तुम्ही कमीत कमी याचं एक वेळा पठण तरी करा आणि जर तुम्हाला शक्य असेल तर मुलांना जवळ घेऊन बसा, म्हणजे त्यांच्या कानावर तरी ते पडू द्या. गजानन महाराजांच्या मुखात नेहमी एक मंत्र असायचा, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते. अतिशय म्हणजे गजानन महाराजांचा खूप हा अनुभवसिद्ध मंत्र आहे. तर या मंत्राचा तुम्ही अकरा वेळा, एकवीस वेळा किंवा एक माळ जप करा. मी तर म्हणेल एक माळ जप करा. रुद्राक्षाच्या माळेवर तुम्ही एक माळ याचा जप करा. बघा, तुम्ही करून बघा, तुम्हाला फक्त एक मिनिटं लागणार आहे याचा जप करायला आणि गजानन बावनी वाचायला तुम्हाला फक्त मोजून दोन मिनिटं लागणार आहे. तर अशी तुम्हाला तीन मिनिटाची सेवा करायची. तर तुम्ही सांगा मला किती वेळ लागणार आहे. तर या गोष्टी चुकू नका, या तुम्ही छोट्या छोट्या सेवा करत चला. आणि हा जो मंत्र मी तुम्हाला सांगितला गणगण गणात बोते, तर या मंत्राचा तुम्ही मुलांकडून सुद्धा जप करून घेऊ शकता. म्हणजे अकरा वेळा त्यांना याचा जप करायला सांगा आणि काहीतरी थोडीफार सेवा करायचा प्रयत्न करा. बघा, तुम्हाला अगदी म्हणजे साध्या सोप्या सेवा मी सांगितलेल्या आहे, तर आता या सेवा तुम्ही नक्की करा आणि त्याचे म्हणजे जे काही तुमच्या आयुष्यावर परिणाम होणार आहेत ते तुम्हीच बघा, मला नाही सांगितलं तरी देखील चालेल. गजानन महाराजांची बावनी जी आहे ती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल किंवा स्क्रीनवर शक्य होईल तर लावून देईल, तर तुम्ही याचं पठण नक्की करा. किंवा या दिवशी जर महिलांचे पिरियड्स आले किंवा सुतक असेल, तुम्हाला विटाळ असेल तर काही हरकत नाही, तुम्ही टी व्हीवर किंवा मोबाईलवर मी ज्या तुम्हाला सेवा सांगितल्या त्या लावून द्या. कमीत कमी श्रवण करायचा प्रयत्न करा, म्हणजे तुमच्या घरात त्याचं श्रवण होईल आणि मुलंसुद्धा ते ऐकतील, म्हणजे त्याचासुद्धा तुम्हाला लाभ घेता येईल. आणि कोण कोण ही सेवा करणार आहे त्यांनी मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा काहीतरी टाईप करा. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.